आपण पाहत आहात Satyadarshan News.
भाजपा शहर उत्तर युवा मोर्चाच्या वतीने शासनाच्या सर्व योजनांची ई सेवा शिबिर. आमदार विजय देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपा युवा मोर्चाच्या वतीने आयुष्यमान भारत कार्ड, बांधकाम कामगार नोंदणी कार्ड, मतदान नोंदणी कार्ड, विश्वकर्मा योजना, उज्ज्वला गॅसच्या सर्व योजनांची एकत्रित शिबिराचे ई सेवा आयोजन करण्यात आले. सर्व विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी लाभार्थींच्या मोठ्या प्रतिसाद मिळत आहे. या शिबिरात आतापर्यंत 826 लाभार्थींनी शासकीय योजना लाभ घेतला. आमदार विजय देशमुख यांच्या संपर्क कार्यालयात शासकीय योजना शिबिर 1 जानेवारी 2024 पासून 8 जानेवारी 2024 पर्यंत सकाळी 10 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत सुरू असून तरी सर्व गरजू व्यक्तींनी याचा लाभ घ्यावा असे कार्यालयाच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.